नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी. राहुल नार्वेकरांनी शिवसेनेबाबत आणि राष्ट्रवादी काँग्रेसबाबत जो निर्णय दिला तो चुकीचा आहे. आम्हाला सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळेल आणि उद्धव ठाकरेंना शिवसेना हे पक्षाचं नाव तसंच धनुष्यबाण हे चिन्ह परत मिळेल असा दावा असीम सरोदे यांनी केला आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदेंना देऊन राहुल नार्वेकरांनी खूप मोठी चूक केली आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा तो अपमान आहे. सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला त्यात दोन गोष्टी होत्या. भरत गोगावले व्हीप म्हणून मान्यता देणं बेकायदेशीर आहे असं म्हटलं होतं. तसंच एकनाथ शिंदेंना गटनेता म्हणून मान्यता देणंही बेकायदेशीर आहे असं सांगितलं होतं. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे दहाव्या सूचीनुसार पक्षांतर बंदीचं प्रकरण असल्याने राहुल नार्वेकरांनी शेवटचा निकाल द्यावा म्हणून त्यांच्याकडे पाठवण्यात आलं होतं. सरन्यायाधीश या पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाने हे म्हटलं होतं की अध्यक्ष अध्यक्षांनी निर्णय घ्यायचा आहे, कारण हे पक्षांतर बंदी कायद्याचं प्रकरण आहे. मात्र राहुल नार्वेकर पक्षात म्हणतात हे पक्षांतर बंदी कायद्याचं नाही, त्यामुळे कुणीच अपात्र नाही. हा निर्णय पूर्णतः चुकीचा आहे आणि दिशाभूल करणारा आहे, बेकायदेशीर आहे असं असीम सरोदे यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? पुन्हा शिवसेना उद्धव ठाकरेंना मिळणार का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.